नमस्कार मित्रांनो, म्हणतात ना दैव देतं आणि कर्म नेतं, तशी अवस्था उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची झालेली आहे. याचं कारण एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात दोन हजार अठ्ठावीस सालीच बुलेट ट्रेन धावू लागणार आहे, पण उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने मुंबईचा केंद्रबिंदू उद्धव ठाकरेंचं हेडक्वार्टर असलेलं मातोश्री वन मातोश्री टू त्याच्याजवळच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये बुलेट ट्रेन धावायला तब्बल एक वर्ष जास्त म्हणजे दोन हजार एकोणतीस साल उजाडणार आहे. आणि याचं श्रेय खरं तर अपश्रेय जर कोणाला जात असेल तर ते उद्धव ठाकरेंना जाणार आहे. त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात आम्हाला बुलेट ट्रेन नको, रिक्षा हवी, आम्हाला रिक्षा चालवायची म्हणून बुलेट ट्रेनच्या कामामध्ये खोडा घातला. अडीच वर्ष त्यांनी महाराष्ट्रामध्ये बुलेट ट्रेनचं काम होऊ दिलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की जेव्हा हे काम सुरू झालं तेव्हा महाराष्ट्र त्यात मागे पडला होता. कालांतराने मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदेनी आणि आता देवेंद्र फडणवीसांनी या प्रकल्पाला मोठी गती दिली आणि जे अडीच वर्षाचं नुकसान होतं ते आता वर्षभरावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी देखील ज्या ठिकाणी मातोश्री आहे तिथे बुलेट ट्रेन उशिराने धावणार आहे. आज रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शीळफाटा ते नवी मुंबईतल्या एका जवळपास पाच किलोमीटर बोगद्याचं उद्घाटन उद्घाटन म्हणजे त्याचं काम पूर्ण झालं, त्याचं त्याला ते स्वतः उपस्थित राहिलेले होते. घणसोलीपासून हा टनेल सुरू होतो आणि ऑस्ट्रेलियन पद्धतीच्या म्हणजे ज्याला एक वेगळं तंत्रज्ञान आहे त्या वेगळ्या ऑस्ट्रेलियन पद्धतीच्या N A T M New Australian Tunnelling Method या पद्धतीने या बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे. हा बोगदा बांधणं काही सोपी गोष्ट नव्हती, कारण घणसोली ते शीळफाटा या अंतरामध्ये ठाण्याची खाडी लागते आणि खाडीच्या खालतून म्हणजे जिथे पाण्याच्या खालती जिथे सरफेस असतो, जिथे पाण्याचा तळ असतो त्याच्याही साठ फूट खालतून तुम्हाला बोगदा बांधायचा असतो. म्हणजे तुम्हाला जमिनीच्या खाली जवळपास शंभर दीडशे फूट, आता पाण्याची पातळी खाडीच्या किती आहे कल्पना नाही, पण एवढ्या खोलावरून आणि पाण्याचं प्रेशर असताना त्याच्या आतमधून बोगदा बांधायचा, एकीकडून सुरुवात करायची, दुसरीकडून सुरुवात करायची आणि दोन्ही यांची टोकं एकाच ठिकाणी एकमेकांना मिळतात.
ते विशेष महत्त्वाचं असतं, कारण त्याच्यात अलाइनमेंटमध्ये जरा जरी चूक झाली तरी त्याचा या प्रकल्पावर परिणाम होत असतो. आणि त्यावेळी पत्रकारांशी बोलताना अश्विनी वैष्णव यांनी या प्रकल्पाचे तपशील सांगितले. दोन हजार सत्तावीस साली सुरत ते बिलीमोरा, संजय राऊतांना ते कुठे असावं हे माहिती नाही आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा देखील म्हणजे आज देखील पत्रकार परिषदेत त्याच्यावर काहीतरी टिप्पणी केली. अर्थात त्याची दखल घ्यायची गरज नाही, इतकी ती फालतू होती. पण बिलीमोरा कुठे आहे ते कदाचित त्यांना माहिती नसावं म्हणून हे झालं असावं. पण सत्तावीस साली सुरत ते बिलीमोरा ही बुलेट ट्रेन धावणार आहे. अठ्ठावीस साली ती ठाण्याला येणार आहे आणि बांद्र्याला येईपर्यंत म्हणजे बी के सी स्टेशनला येईपर्यंत दोन हजार एकोणतीस साल उजाडणार आहे. यातला महाराष्ट्रातला भाग हा सगळ्यात जास्त आव्हानात्मक आहे, कारण जवळपास एकवीस किलोमीटरचा मार्ग यामध्ये जमिनी खालून जातो. त्यातला हा जो टप्पा होता तो अधिक महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये खाडी खालून बुलेट ट्रेनचा मार्ग जातो आणि पारसिकचा डोंगर पार करून तो बाहेर पडतो. दुर्दैवाने ठाणा स्टेशन बुलेट ट्रेनचं हे मुंब्रा आणि दिवा तिथे कुठेतरी असणार आहे, म्हणजे ठाण्याच्या लोकांना तिथे जायला कदाचित जेवढा वेळ ठाणे ते अहमदाबादला लागेल तेवढाच वेळ कदाचित त्या बुलेट ट्रेन स्टेशनला स्वतःच्या गाडीने जायचं तर अर्थात ते फ्लायओव्हर वगैरे बांधतील अशा मला खात्री आहे, पण आत्ता मी त्याच्यात पडत नाही. आणि त्यामुळे दोन हजार एकोणतीस साली मुंबई ते अहमदाबाद हा प्रवास अवघ्या दोन तास नऊ मिनिटांमध्ये शक्य होणार आहे. विमानाने मुंबई ते अहमदाबाद जायला सव्वा ते दीड तास लागतो आणि त्याच्या आधी एक तास विमानतळावर आधी विमानतळावर उतरल्यानंतर पंधरा वीस मिनटं अर्धा तास बाहेर पडायला लागतो. त्यामुळे तो वेळ धरला तर विमानापेक्षाही अधिक गतीने तुम्ही बुलेट ट्रेननी जाऊ शकणार आहात. सुरुवातीला दर अर्ध्या तासाला मुंबई ते अहमदाबाद ही सेवा असणार आहे, पण नंतर मात्र एकदा त्याचं स्थिर स्थावर झाल्यानंतर गर्दीच्या वेळात प्रत्येक दहा मिनिटाला बुलेट ट्रेन धावणार आहे. आणि त्याच्यामुळे संजय राऊत, उद्धव ठाकरे, कदाचित राज ठाकरे यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखणं स्वाभाविक आहे की महाराष्ट्रातला सगळा पैसा, महाराष्ट्रातल्या सगळ्या नोकऱ्या, महाराष्ट्रातली सगळी घरं गुजरातला घेऊन जायची, म्हणजे गुजरातून लोकं, तर या भीतीमध्ये काडीचंही तथ्य नाही. पहिली गोष्ट, आणि मी याच्यावर आधीही व्हिडिओ केला होता, मुंबई बुलेट ट्रेन त्याचं पूर्ण होण्याच्या आधी इतरही पाच बुलेट ट्रेनचे प्रकल्प त्याचे आत्ता वाटाघाटी सुरू आहेत, त्याचंही सुतोवाच अश्विनी वैष्णव यांनी केलं. आणि त्याच्यातनं मुंबई नागपूरही होणार आहे आणि मुंबई हैदराबाद तिथे जाणार आहे, त्यातलाही बराचसा मार्ग हा महाराष्ट्रातून जाणार आहे. आणि त्यामुळे हे ज्यांना वाटतंय की संजय राऊत म्हणले आज पहिलं हे मुंबई ते जयपूर सुरू करायची, मुंबई ते दिल्ली सुरू करायची, मुंबई ते सिक्कीम सुरू करायची, मुंबई ते अहमदाबाद कशाला? मुंबई ते देशाच्या अनेक कोपऱ्यापर्यंत बुलेट ट्रेन धावणार आहे. आणि मला खात्री आहे पुढच्या दहा बारा वर्षामध्ये जवळपास पाच सहा हजार किलोमीटरचे बुलेट ट्रेन प्रकल्प या देशात सुरू होतील. आता याच्यातनं महाराष्ट्राला काय मिळालं किंवा भारताला काय मिळालं हा देखील प्रश्न विचारणं गरजेचं आहे. कारण तंत्रज्ञान जरी जपानचं असलं तरी त्याची निर्मिती इथे होत आहे. आणि खास करून हे जे पाच किलोमीटरचे बोगदे खणणं याच्यासाठी ऑस्ट्रेलियन तंत्रज्ञान असलं तरी भविष्यात या तंत्रज्ञानाचा वापर भारतात देखील करायला मदत होणार आहे. अश्विनी वैष्णव यांना याबाबत फक्त एका पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाकीचे प्रश्न असेच पानसट टाइमपास प्रश्न होते. पण एकाच पत्रकारांनी प्रश्न विचारला की याच्यातनं आपल्याला काय मिळणार आहे, तर अश्विनी वैष्णव यांनी त्यांना प्रात्यक्षिकासकट दाखवलं की जे सगळं गर्डर टाकण्याचं काम आहे आणि जवळपास प्रत्येक फ्लायओव्हरसाठी, प्रत्येक मेट्रो, एलिव्हेटेड मेट्रो मार्गिकेसाठी हे जे आपण गर्डर टाकतो ते दोन खांबामधलं जे अंतर आहे त्याला ठोकळ्या ठोकळ्यासारखे कॉन्क्रीटचे ब्लॉक एकमेकांना जोडत जातो आणि मग हा गर्डर टाकण्याचं काम पूर्ण होतं. याला बराच वेळ लागतो. पूल बांधतानाही हेच तंत्रज्ञान वापरलं जातं. आत्तापर्यंत हे एकमेव तंत्रज्ञान आपल्याकडे होतं, पण बुलेट ट्रेनसाठी चाळीस मीटर लांबीचा आणि अकराशे टन वजनाचा सिंगल कॉन्क्रीट गर्डर हा तयार करणं आधी एक तर एवढा मोठा गर्डर, अकराशे टन वजनाचा सिमेंट कॉन्क्रीटचा गर्डर तयार करणं, तो त्या रेल्वे ट्रॅकपर्यंत नेणं, तो उचलणं आणि उचलून तो ट्रॅकच्या खालती म्हणजे अर्थात त्याच्यावरती ट्रॅक बांधला जातो, पण त्या भागात दोन खांबांमध्ये जोडणारा चाळीस मीटरचा गर्डर टाकणं ही गोष्ट सोपी नसते, पण आता आपण ती सहजपणे करू लागलेलो आहोत. आणि म्हणूनच तीनशे पाच किलोमीटर, बघा चाळीस मीटर गुणिले किती किती ते तुम्ही ठरवा, पण तीनशे पाच किलोमीटर म्हणजे तीन लाख पाच हजार मीटर भागिले चाळीस म्हणजे किती आपल्याला गर्डर तयार करावे लागले याचा विचार करा. पण तेवढे गर्डर तयार करून झालेले आहेत, ते टाकण्यात आलेले आहेत. आता जो टप्पा राहिलेला आहे एकवीस किलोमीटर, जसे म्हटलं की हा अंडरग्राऊंड असणार आहे आणि साधारणतः दोनशे किलोमीटरचे अजून गर्डर टाकण्याचं काम बाकी आहे. ते मुख्यतः महाराष्ट्रातलं म्हणजे पालघर सुरत या मार्गावर ते असेल, पण ते देखील वेगाने सुरू आहे आणि त्यामुळे दोन हजार सत्तावीस साली नरेंद्र मोदींच्याच हस्ते बुलेट ट्रेनचं पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे आणि दोन हजार एकोणतीस साली बुलेट ट्रेन उद्धव ठाकरेंच्या बांद्र्याला, कदाचित त्यांना महत्त्व वाटलं नसावं कारण नेहमीचा प्रवास म्हणजे मातोश्री ते महापौर निवास एवढाच प्रवास असतो आणि त्यामुळे बुलेट ट्रेनचं महत्त्व कळायला कदाचित वेळ गेला असेल, पण त्याच्यामुळे जे नुकसान झालं, जे पैशाचं तर नुकसान झालं, पण जे वेळेचं नुकसान झालं आणि यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान झालं, ते कधीही भरून न काढण्यासारखं आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की या सगळ्या नुकसानामुळे प्रकल्प बाराच्या भावात गेला नाही. अटल सेतूच्या बाबतीतही असंच झालं होतं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात हा प्रकल्प इतके वेळा त्याची संकल्पना मांडली गेली, बदलली गेली की शेवटी जपाननी सांगितलं की आम्हाला याला फायनान्स करण्यात इंटरेस्ट नाही आहे, हे होऊ शकत नाही. नंतर देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं आणि मग पुन्हा या प्रकल्पाची चर्चा सुरू झाली आणि प्रकल्प पूर्णही झाला. तसं बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुदैवानी, म्हणजे खरं तर हा प्रकल्प डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळातच पूर्ण झाला असता. दोन हजार आठ सालापासनं जपान सरकार भारताच्या मागे हा बुलेट ट्रेन राबवण्यासाठी प्रयत्नशील आहे. दोन हजार आठ सालापासून मनमोहन सिंग सरकार आम्हाला हा बांधायचा, म्हणजे असं नव्हतं तेव्हा की तेव्हा आम्हाला बुलेट ट्रेन नकोच आहे. तेव्हा ही बुलेट ट्रेन हवी होती. तेव्हा ही बुलेट ट्रेन मुंबई अहमदाबादच धावणार होती पहिल्या टप्प्याची. पण तेव्हा काही अडचण नव्हती, कारण तेव्हा सत्ता होती. विरोधात गेल्यावर देशासाठी जे चांगलं असतं त्याला देखील विरोध करायची ही प्रवृत्ती बळावली आणि मग बुलेट ट्रेनला विरोध करणं सुरू झालं. पण या सगळ्या विरोधाच्या नाकावर टिच्चून बुलेट ट्रेनचं काम वेगाने सुरू आहे आणि ते पूर्ण होणार आहे. तोपर्यंत बांद्र्याचा किल्ला वाचवण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंची आहे, कारण महापालिकेच्या घोडा महापालिकेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलेलं आहे आणि घोडा मैदान जवळच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.